आता एक धक्कादायक बातमी हिंगोलीमधून समोर येते. अंगावर दगड कोसळून मजुराचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हिंगोलीच्या वाघजाळी इथली ही घटना आहे. विहिरीचं खोदकाम करताना ही घटना घडलेली आहे. हिंगोलीच्या वाघजाळी येथील शेतात विहिरीचं खोदकाम सुरू असताना आजे गावातील एका मजुराच्या अंगावर दरड कोसळून त्याचा मृत्यू झालाय. अमोल प्रकाश झेंडे असं या मृत मजुराचं नाव आहे. हे वाघजाळी येथील बळीराम तांबेले यांच्या शेतामधील नवीन विहिरीचं खोदकाम करत होते. अचानक त्यांच्या अंगावर दगड कोसळला आणि त्यांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. आता या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. तर या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून केला जातोय. हिंगोलीमधून ही दुःखद घटना सध्या समोर येते. अंगावर दगड कोसळून या मजुराचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर यावेळी विहिरीचं खोदकाम सुरू असताना या मजुरावरती हा दगड कोसळला आणि त्यामध्ये या मजुराचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आता पोलिसांकडून पुढील तपास सध्या केला जातोय. हिंगोलीच्या वाघजाळी परिसरातली ही घटना सध्या समोर आलेली आहे. अंगावर दगड कोसळून या मजुराचा मृत्यू झाला. हिंगोलीच्या वाघजाळी इथली ही घटना आहे. विहिरीचं खोदकाम करताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. हिंगोलीच्या वाघजाळी येथील शेतात विहिरीचं खोदकाम सुरू असताना आजेगावातील एका मजुराच्या अंगावर दगड कोसळून त्याचा मृत्यू झालाय. अमोल प्रकाश झेंडे असं या मृत मजुराचं नाव आहे. हे वाघजाळी येथील बळीराम तांबिले यांच्या शेतामधील नवीन विहिरीचं खोदकाम करत होते आणि अचानक त्यांच्या अंगावर दगड कोसळला आणि ज्या घटनेमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आता या घटनेमुळे या परिसरातून हळहळ सध्या व्यक्त केली जाते. त्यामुळे या प्रकरणी गोरेगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीवरून अकस्मात मृत्यूची नोंद देखील करण्यात आलेली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून केला जातोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांच्याकडून. श्रीधर, अंगावर दगड कोसळून या मजुराचा दुर्दैवी मृत्यू झालाय, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, विहिरीचे खोदकाम करत असताना सेनगाव तालुक्यातील वाघजाळी येथील हा शेतकरी जे आहे ते या ठिकाणी काम करत असताना अचानकच त्याच्या अंगावर दगड कोसळला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे आणि हळहळ व्यक्त देखील होत आहे. काम हा शेतकरी हा जो मजूर जो आहे ते घरातील सर्वात मोठा होता, करता धरता होता. आता मात्र परिवारावर याची उपासमारीची वेळ देखील आलेली आहे. परिसरातील नागरिक जे आहे ते आता यांना मदत शासनाने करावी अशी देखील मागणी परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात करत आहेत.
निश्चित.
अंकिता.
धन्यवाद श्रीधर आपण दिलेल्या माहितीसाठी.